नमस्कार, मी हर्षला Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. बँक ऑफ बडोदामध्ये मित्रांनो तुम्हाला ही नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या शहरामध्ये ही नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. अप्रेंटिस या पदासाठी जागा निघालेल्या आहेत मित्रांनो. 11/11/2025 पासून ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरू झालेले आहे. फॉर्म भरण्याची जी अंतिम दिनांक आहे ती आहे 1/12/2025. त्याआधी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. तर मित्रांनो, रिसेंटली तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे आणि चांगल्या बँकेमध्ये तुम्हाला करिअर करायचं आहे आणि चांगला एक्सपिरियन्स मिळवायचा आहे, तर नक्कीच या अप्रेंटिसशिपसाठी अप्लाय करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी कोण अप्लाय करू शकतो? ज्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे असे सगळेच या ठिकाणी अप्लाय करू शकता. एज लिमिट या ठिकाणी दिलेले आहे, मिनिमम 20 वर्ष, मॅक्झिमम 28 वर्ष. कॅटेगरीनुसार या ठिकाणी एज रिलॅक्झेशन सुद्धा आहे, ते देखील आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, या जागा निघालेल्या आहेत, तर ह्या जागा किती आहेत तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता 2700 टोटल जागा आहेत, पण ह्या पूर्ण स्टेटनुसार जागा दिलेल्या आहेत. तर आता आपल्याला महाराष्ट्रासाठी बघायचे आहेत, तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता 297 जागा या फक्त महाराष्ट्रासाठी असणार आहेत. कॅटेगरीनुसार या ठिकाणी जागांचं विश्लेषण दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता डिटेलमध्ये. तर आता एज रिलॅक्झेशन किती असणार आहे, तर शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईबसाठी 5 वर्ष, other backward class non criminal जर तुमच्याकडे असेल तर 3 वर्षाचं रिलॅक्झेशन आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही. PWBD कॅटेगरीमध्ये असाल तुम्ही, अनरिझर्व EWS category 10 वर्ष, PWBD OBC category 13 वर्ष, PWBD SC ST category 15 वर्षाचं एज रिलॅक्झेशन दिलेलं आहे. सिलेक्शन प्रोसेस कशा पद्धतीने असणार आहे, तर ऑनलाईन एक्झाम घेतली जाणार आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे, त्यासोबत test of local language of state. तर या ठिकाणी तुम्हाला मराठी भाषेमध्ये तुम्हाला एक्झाम देता येणार आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता पेपर कोणते कोणते आहेत. जनरल अँड फायनान्स अवेअरनेस आहे, 25 क्वेश्चन 25 मार्क्सला विचारले जाणार आहे. क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आणि रिझनिंग ॲप्टिट्यूड या ठिकाणी विचारलं जाणार आहे. कम्प्युटर नॉलेज 25-25 क्वेश्चन या ठिकाणी विचारले जाणार आहे. जनरल इंग्लिश असणार आहे. असे 100 क्वेश्चन 100 मार्क्सला या ठिकाणी विचारले जाणार आहेत. परीक्षेचं माध्यम हिंदी आणि इंग्लिश दिलेलं आहे. सोबतच तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे लोकल लँग्वेजमध्ये तुम्ही पेपर देऊ शकणार आहे, म्हणजेच मराठीमध्ये तुम्ही या ठिकाणी पेपर देऊ शकणार आहात. ड्युरेशन आहे 60 मिनिटाचा कालावधी असणार आहे.
स्टायपेंड किती दिला जातोय? तर 15,000 तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी स्टायपेंड हा दिला जाणार आहे. ऍप्लिकेशन फीस किती आकारलेली आहे? तर schedule caste, SC category, schedule tribe, ST category यांच्यासाठी कोणत्याही प्रकारची ऍप्लिकेशन फीस आकारलेली नाहीये. Person with benchmark disability, PWBD कॅन्डिडेटसाठी 400 रुपये प्लस GST या ठिकाणी आकारलेली आहे फीस. त्यासोबतच general category, EWS category, other backward class यांच्यासाठी 800 रुपये या ठिकाणी फीस आकारलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन आधी सविस्तर माहिती वाचून घ्या, त्यानंतरच अप्लाय करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.